राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कापूस बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये कापसाला बाजारभाव सात हजार पाचशे रुपयांचा आणि जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बाजारभाव जाणून घेऊया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी नागपूर येथे अवकालेले सोळाशे अठ्ठेचाळीस क्विंटल जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्व दर सात हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल जात एच फोर मध्यम स्टेपलचा कापूस. बघा पुढे आहे अकोला बाजार समिती अवकालेले दोनशे एकोणनव्वद क्विंटल जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, सर्व दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा पुढे आहे देऊळगाव राजा जिल्हा बुलढाणा येथे अवकालेले बाराशे क्विंटल जास्तीत दर सात हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्व दर सात हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा पुढे आहे काटोल नागपूर येथे अवकालेले शहात्तर क्विंटल जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्व दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा पुढे आहे सिंधी सेलू बाजार समिती अवकालेले दोन हजार एकशे पन्नास क्विंटल जास्तीत दर आठ हजार दहा रुपये क्विंटल, सर्व दर सात हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल जात आहे लांब स्टेपलचा कापूस, एक नंबर कापूस. बघा पुढे आहे हिंगणघाट बाजार समिती अवकालेले विक्रमी आवक आहे नऊ नऊ हजार क्विंटलचे आवक आलेले आहे आणि जास्तीत जास्त दर आहे आठ हजार दहा रुपये क्विंटल आणि सर्व दर सात हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे मध्यम स्टेपल दोन नंबर कापूस.